भंडारा पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न आहे बघा. एका मिश्रणात वाइन आणि पाणी पाचास एक या गुणोत्तरात आहे. पाच लिटर पाणी घातल्यावर वाईनचे पाण्याचे गुणोत्तर पाचास दोन होते. मिश्रणातील वाईनचे प्रमाण किती आहे असा प्रश्न दिलेला आहे. तर आपण पहिले काय करणार आहोत, सर्वप्रथम तुम्हाला एक्स मेथडने सांगणार आहे, म्हणजे एक्स वाय जे इक्वेशन मेथड असते त्याने सांगणार आहे आणि नंतर समान रेशोने समजून सांगणार आहे. तर तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल ती वापरा. तर बघा काय आहे, मिश्रणाचं प्रमाण दिलेलं वाईन आणि वाईन आणि पाणी किती दिलेलं आहे पाचास एक, म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की वाईन पाच एक्स आहे तर पाणी किती आहे एक्स आहे. तर आता काय ॲड केलेलं आहे, पाच लिटर पाणी टाकलेलं आहे. जर यांचं गुणोत्तर जर मला घ्यायचं आहे तर काय टाकलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे. म्हणजे ह्या पाण्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. वाईन ॲड झाली का, बिलकुल पण नाही. तर गुणोत्तर काय झालं आहे, पा वाईनचे वाईन व पाण्याचे गुणोत्तर किती झाले, पाचास दोन, पाचास दोन झाले. आता तिरकस गुणाकार करा किंवा हे इक्वेशन जे आहे पाच एक्स भागीला एक्स प्लस पाच बरोबर किती, पाचशे दोन. ह्याला सॉल्व करूया. हा दोन तिकडे गेला, दहा एक्स होतील, हा पाच आणि हा छेदामधला आहे तिकडे गेला, गुणाकारात जाईल एक्स प्लस पाच. तर किती येईल, पाच गुणिला एक्स, पाच एक्स प्लस पाचा पाचा पंचवीस, दहा एक्स. तर हा पाच एक्स इथे प्लसमध्ये आहे, इकडे पाठवला हा मायनसमध्ये जाईल, म्हणजेच काय होणार आहे दहा एक्स वजा पाच एक्स बरोबर पंचवीस. तर एक्स बरोबर किती येणार आहे, सॉरी दहातनं पाच गेले, पाच एक्स बरोबर येणार आहे पंचवीस. तर एक्स बरोबर किती येणार आहे पंचवीस, हा गुणाकारातला पाच आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, म्हणजे किती होईल पाच. एक्स बरोबर किती आले तर पाच हे आलेले आहे. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे, मिश्रणातील वाईनचे प्रमाण किती. मिश्रणातील वाईन आहेत पाच एक्स, बरोबर का, कारण की वाईन टाकलेच नाही आपण. तर पाच गुणीला वाईन आहे किती पाच एक्स आणि एक्सची किंमत किती आहे पाच, तर पाच गुणीला पाच किती येणार आहे वाईन पंचवीस. ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं उत्तर आहे. आता हा एक पर्याय झाला. दुसरा पर्याय आहे समान गुणोत्तर ठेवायचं, म्हणजे जे पार्ट टाकलेला नाही आहे त्याला समान ठेवायचं. म्हणजे काय बघा, पहिलं गुणोत्तर वाईन वाईन आणि पाणी यांचं गुणोत्तर काय होतं, यांचं गुणोत्तर होतं पाचास एक, पण शेवटी किती झालेलं आहे पाचास दोन. वाईन बघा यांनी काय टाकलेलं आहे पाणी टाकलेलं आहे, वाईनचं प्रमाण सेम राहणार आहे. ऑलरेडी प्रे प्रमाण कसं आहे, सेमच आहे, पण ह्याने किती युनिट टाकलं आहे, पाणी टाकलं आहे. ह्याच्यामध्ये किती युनिट टाकलं आहे, एक युनिट टाकलं आहे. एक युनिट बरोबर किती, तर ते म्हणणं आहे की एक युनिट नसून हे किती लिटर पाणी टाकलं आहे त्यांनी, तर पाच लिटर पाणी टाकलं आहे. बघा एवढ्याच ह्याच्यात गणित संपलेलं आहे. एक युनिट पाणी टाकलं आहे. आपण जर ह्याच्यामध्ये वाईनचं आणि गुणोत्तर वेगवेगळं असलं असतं तर पहिले समान केलं असतं. असे आपण दोन चार टाईपचे गणितं घेतलेले आहे. जर तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला न रिसेंटवाल्या व्हिडिओजमध्ये बघू शकता. बघा एक युनिट पाणी टाकलं आहे, पण एक युनिट नसून किती आहे, पाच लिटर पाणी आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की वाईनचं प्रमाण किती, तर वाईन आहे आपलं पाच युनिट, जे की चेंजेस नाही झालं आहे. एक्स पाच बरोबर किती, एक्स, तर एक्स बरोबर किती येणार, पाच गुणीला पाच, म्हणजेच किती तिरकस गुणाकार केल्यानंतर पंचवीस लिटर. तर ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे तुम्हाला जी योग्य मेथड वाटेल त्याने तुम्ही सोडवू शकता प्रश्न. बघा जर तुमचे काही गणिताचे डाऊट्स आहे माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, ह्या क्यू आर कोड स्कॅन करा किंवा ॲट the rate गणितच गणित वन असं टेलिग्रामवरती सर्च करा. आणि जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिप घेऊन आलेलो आहे. त्यासाठी हा राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलशी जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करा. ठीक आहे, धन्यवाद.